Kharghar येथे मुस्लिम बांधवांच्या इज्तेमा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. इज्तेमा या कार्यक्रमासाठी लाखोंच्या संख्येने देशभरातून मुस्लिम बांधव सहभागी होणार आहेत. समाजामध्ये बंधुप्रेम व एकता जपत निस्वार्थपणे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या संयुक्त विद्यमाने सलग 3 दिवस श्रीसेवकांनी पाण्याचे वाटप व अल्पोपहाराचे वाटप करण्याचे स्तुत्य उपक्रम हाती घेतले आहे व ही सेवा 3 दिवस सतत सुरू राहणार असून हिंदू व मुस्लिम एकतेचा संदेश यावेळी श्रीसेवक प्रवीण कडू यांनी दिला आहे.
सर्वप्रथम मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की आज या ठिकाणी आजपासून पुढचे 3 दिवस म्हणजे 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी या दरम्यान मुस्लिम समाज बांधवांचा एक मोठा कार्यक्रम या सेंट्रल पार्कमध्ये आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला येणारे जे आपले बांधव आहेत त्या बांधवांसाठी आपल्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं एक पाणी आणि बिस्किट वाटपाचा आम्ही कार्यक्रम आजपासून हाती घेतलेला आहे. याच्या मागे प्रेरणा अर्थातच आदरणीय पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांची आहे. तसेच आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत आहोत. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे आपणास ठाऊक असेल, अनेक प्रकारच्या सामाजिक कार्याशी निगडीत असणारे हे उपक्रम हाती घेत असतं आणि त्याचाच हा एक भाग म्हणून आज आपण हे सेवा नियोजनाचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. एक नानासाहेबांची शिकवण आम्हाला आठवते की मनुष्य ही जात आणि मानवता हा एकमेव धर्म आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा जाती, धर्म, भेद, पंथ हे न पाळता त्याच्या पलीकडे जाऊन मनुष्य आणि मानवतेची सेवा कशा प्रकारे करता येईल हा प्रयत्न या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. वसुधैव कुटुंबकम, पृथ्वी हे एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाला एका नजरेनं आपल्याला पाहायचं आहे, एका हेतून आपल्याला जपायचं आहे. हा हेतू नजरेसमोर ठेवून हे कार्य केलं जात आहे. एक छोटंसं कार्य आहे, पाणी वाटप येणाऱ्या यात्रेकरूंसाठी, येणाऱ्या वाटसरूंसाठी पाणी वाटप आणि एक अल्पोपहार म्हणून छोटंसं बिस्किटचं वाटप केलं जात आहे. पण याचा अर्थातच या सगळ्याच्या निमित्तानं हेतू मात्र एवढाच आहे की समाजाची एक सेवा, आलेल्या आपल्या समाज बांधवांची, येणारे सगळे बांधव आपलेच आहेत आणि आपले म्हणून आपण त्यांच्याकरता काहीतरी करतो, हा एक स्तुत्य उपक्रम असा आम्हाला आदरणीय आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे करत आहोत आणि पुढचे 3 दिवस हा उपक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे.
प्रोग्राम तो असल से चल ही रहा है, फिर भी जो ये हमारे श्री नाना साहब का जो यहाँ पे लगा हुआ था, ये बहुत ही अच्छा काम है। लोगों को पानी पिला रहे हैं, बिस्किट खिला रहे हैं, सेवा कर रहे हैं। मैं बहुत टाइम से देख रहा हूँ कि बहुत लोगों की मदद कर रहे हैं, लोगों को रास्ता बता रहे हैं। ये बहुत अच्छा काम है और काफ़ी अच्छे लोग हैं कि मिसाल दे रहे हैं कि एक हिंदुस्तान में सब लोग मिल के रह रहे हैं, एक बहुत अच्छी मिसाल है और बहुत ही एक अच्छा ग्रुप है ये। तो बहुत ही रिस्पेक्टफुली मैं उनका thanks कहना चाहता हूँ ग्रुप का कि बहुत ही अच्छा काम कर रहे हैं मैडम। ऑलमोस्ट 40 लैक्स का, 40 लैक्स पब्लिक आने का बोल रहे हैं। और बीएमसी का भी बहुत thanks, BMC से भी बहुत थैंक्सफुल है हम। बीएमसी और जो हमारी महाराष्ट्र पुलिस, मुंबई पुलिस है, बहुत ही कोऑपरेटिव है, बहुत ही अच्छी है। वो पूरा हैंडल कर रही है और लोग भी यहाँ साथ दे रहे हैं और मैनेजमेंट भी बहुत ही अच्छी चल रही है।